हा, आवरा आवरा लवकर.
अगं ड्रेस घाल की.
काय ड्रेस का? नाही नको, ड्रेस नाही घालत.
हा? का?
अहो आजी बघल्या तर ओरडतात.
अगं आजीचं काय गोड आहे, तूच तुझं घाल ना ड्रेस गप.
हा नको. अहो नको, साडी घातली आहे ना मी. नाही नको. हा मग तिथं ओरडतात. हा येताना आपण जेवण येताना तर भेटतो का नाही आपण?
नाही ओरडत, घाल उग.
आजोबा किंवा आजी बघले तर मग आपलं काय खरं नाही दोघांचं पण. हा त्यामुळे नको, ड्रेस नको म्हणते ना मी. नाही ना नको. आवरा तुम्ही, आवरा आणि पटकन आवरा. आजी जर ऐकल्या तर आजी पण यायला बघतात, नाही तर हॉटेलला जेवायला. हा त्याच्यामुळे पटकन चला, आजोबा नाही तर आपल्याला पण जाऊन देणार. हा तुम्ही गेले तर गेले, त्यांना तिला पण घेऊन गेला का म्हणतात. हा त्याच्यामुळं तुम्ही आवाज नका करू, गपचूप पटकन निघा.
अगं ऐक ना.
हा.
ए झाले का? काय शोधते तू?
अहो लॉकच शोधते. अहो लॉक शोधते, बाहेरची बाहेर लाव लावून जाता येते ना, उशीर बिशीर झाला तर हे कडी लावून बसते ना मधी, मग मग ठोकत बसावं लागेल दार.
आवर ना लवकर. हा. हा ते पण आहे.
चाबी करते, चाबी तरी घेते, थांब जरा.
नाही नाही, घे घे घे. हा घे.
हा घेतली चाबी. ऐका ना, मी काय म्हणते, आजीला सांगून जाऊया काय?
हा. काय? नाही नाही, नको नको. अगं तिला सांगलं तू नाका घराला करती. हा नको तिला नको.
बर ठीक आहे, चालते.
चल झाले का?
हा हा चला, गाडीच घेऊन जाऊया.
हा मोठ्या गाडीची चाबी घे.
हा अहो ते कशाला, मोठी गाडी नको, स्कूटी घेऊन जाऊया माझी.
का?
हा स्कूटीच घेऊन जाऊया, काय नाही फरक पडत, ती तीच घेऊन जाऊया.
मग आता कुठली न्यायची?
चला.
बरं चल मग चल. ए ऐक ना, व्हेज खाते का नॉन व्हेज खाते?
हा काय? व्हेज का?
हा.
नाही नाही, व्हेज नाही खात मी. हां नॉन व्हेज चारवतो मला तरच मी येतो, नाही तर नाही येत मी.
व्हेज? होय का?
मग काय, एकतर व्हेज खाऊन खाऊन घरात कंटाळा, परत तिथं पण जाऊन व्हेजच खायचं का?
बरं चल मग नॉन व्हेज खाऊ चल.
नाही, नॉन व्हेज खायचं.
हा. नाही नॉन व्हेज खायचं, चल चल.
हां मला नॉन व्हेज आवडतं. हां चला, थांबा सर, मी पर्स घेऊन येते.
हा राहू दे चल.
आले, थांबा.
आली का?
अहो ऐका की, माझं ते एटीएम कार्ड सापडत नाही हो.
हा. तुझं एटीएम कार्ड मला काय माहिती?
हां एटीएम कार्ड नाही सापडत ते माझं. काय माहित कुठे ठेवलं मी, पर्समध्ये पण नाही आहे.
मला नाही माहिती, बघून घे.
आजीला विचारू का? नको.
काय माहिती.
अहो ते माझा घड्याळ पण तुटलाय, हे बघा. हे काय, हा ते पट्ट्यातूनच निघला अहो, ते ते बसतच नाहीये.
काय तुटलाय तो? मग कशाला घालती?
काय माहिती कसं बसते. बसते, अहो बसले की, हे बघा बसले.
हा जोडला की. नको घालू ते.
नको का?
नको. ड्रेस घाल म्हणताय नाही घातला आणि ते कशाला घालती?
नाही मग नको. नाही नाही, ड्रेस नाही घालणार मी.
ड्रेस घालून घाल मग.
नाही असू दे.
हा, मग राहू दे ठेवून टाक.
हा असू दे, काय नाही फरक पडत. आपण एवढं चांगला भंगा करून गेलो ना, आजोबा जर बघले ना मग आपली शाळाच घेते चांगली. हा चला मग.
अगं नातसूनबाई, कुठं चाललीस ग?
आजी तुम्ही तुम्ही तर झोपल्या होता ना?
अगं मला जरा पाणी पाहिजे होतं ग थोडीस.
हा होय, काय पाहिजे? पाणी पाहिजे का?
हा गोळी घ्यायची आहे ग.
देऊ का मग? नाही नाही, थांबा थांबा, देते थांबा. हा देते देते, पाणी देते, थांबा.
हा दे बरं जरा.
हा, हे बघ, धरा. हा, धरा धरा.
हा अगं बीपीची गोळी घेतली नाही ग.
काय गोळी घ्यायची का? ए, का बरं सकाळी नाही घेतली का तुम्ही गोळी?
हा नाही घेतली, बीपीची गोळी घेते.
होय का? बरं बरं. मी का पुढे नाही नाही अशीच घातली साडी.
कुठं चालली ग तू?
नाही नाही, अशीच घातली. हा, तुम्ही गोळी घेऊन थोडं आराम करा मग.
घरात कशाला साडी घातली मग?
हा बाई, आता हिला जर माहीत झालं ना आमच्या आजीला जेवायला चालू आहे म्हणून, आजी पण तयार होतील. काय करू बाई आता? यांना कसं वाटलं लावून देऊ बेडरूममध्ये? आता यांना कसं वाटलं लावून देऊ बेडरूममध्ये? आजी ऐका ना, तुम्ही गोळी घेतली आहे ना, मग जाऊन थोडा वेळ आराम करा.
हा हा घेतली ग.
हा, मी तेवढे भांडे आहेत माझे, भांडे घासून घेते. हा, आणि तेवढंच नाही किचनमध्ये झाडू मारायचं जरा.
बरं बरं. अगं जरा पाय दुखत होते ग माझे, जरा दाबून देतेस काय की म्हणते बघ.
हा, नंतर येऊन तुमच्या पाया पडते. हा, चालतंय, जावा. हा,
हा पाय ग, पाय दुखतायत.
अगं आजी पडली तिकडं ज्योती, पडली तिकडं आजी.
काय झालंय आजीला? पडल्या? मग आजी कशी पडल्या?
अगं पडले ग बाई तिथं, पाय घसरून पडले बघ, काय सांगू, मोठ जोरात पडले ग.
अय्यो, लागलं नाही ना आजी? अहो काय होतंय? गरगरतंय बाई का? गोळ्या जास्त घेतल्या का तुम्ही? माय हो, काय बघताय तो गडाला?
हा
जाऊ डॉक्टरला बोलवा. अहो डॉक्टरला बोलवा. काय पाणी घेऊन या, पाणी इकडं. आजी पाणी पिया थोडं, उठा उठा उठा, पाणी पिया.
हा आई नको ग, नाही नाही नको नको.
नको, थोडं पिया की. काय होतंय? गरगरतंय का?
अगं गरगरतय ग मला.
अहो जा ना, काय बघताय तोंडाला येड्यासारखं? डॉक्टरला बोलवा. अहो म्हातारा माणूस आहे, झाली केलेली, काय भरोसा आहे, कधी मग गच म्हणायला मग.
अगं ए म्हातारी कोणाला म्हणती ग? तुझी आजी गचू दे की तिकडी, मला गचकती म्हणती का?
अहो अहो तसं नव्हतं म्हणायचं मला आजी.
हा
सॉरी सॉरी सॉरी, तसं नव्हतं म्हणायचं हो मला.
म्हातारी का मी? म्हातारी नाही मी.
हा, तसं नव्हतं म्हणायचं. शांत व्हा, शांत व्हा. गरमी होईल काय तुम्हाला? थांबा जरा पुसते. हा हा, थांबा थांबा. होय, अहो मी काय म्हणते आजी, दवाखान्यात जाऊ चला चला की.
नको नको नको.
अहो आजी ऐका ना माझं, अहो दवाखान्यात जाऊया, नाही डॉक्टरला बोलूया.
नाही नाही नको नको
अहो जरा बरं वाटेल तुम्हाला.
नको, मला नाही जायचं.
बाई आता काय करायचं? म्हातारा आजारी आहेत म्हणल्यावर ना मला हॉटेलमध्ये जेवायला पण जायला जमत नाही. बाई किती माझी किती इच्छा होती जाऊन नॉनव्हेज खायचं, तर नॉनव्हेज व्हेज व्हेज खाऊन खाऊन मला इतकं कब्दर आलाय का नाही. आमच्या आजीला पण आताच आजारी पडायला पाहिजे होतं. हे बाई जाऊ, ओ ऐका ना, जाऊ दे, नको जायला, कॅन्सल करूया आपण. हा नको, आता आजीला पण बरं नाही ना हो. हा नको जायला, जाऊ दे. नाही नाही, कॅन्सल करून टाकूया आम्ही.
अगं सुनबाई, पण तुम्ही कुठं जाणार होत्या ग?
होय अहो आजी, आम्ही हॉटेलमध्ये जाऊ म्हणाल जेवायला. हा अहो तुम्हाला सांगायचं नाहीये, म्हणजे आम्ही असं जाऊ म्हणाल त्या इथं आपल्या घराच्या बाहेर नाही का पलीकडचं हॉटेल, हा तिथं जाणार होते आम्ही, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही.
होय, मला का नाही सांगितलं ग? होय अगं पण
म्हणलं लगेच जाऊन येतो आम्ही, म्हणून सांगू म्हणून म्हणलं होतं. थोडं आराम करताय ना तुम्ही, म्हणून सांगू म्हणलं होतं.
हा
पण आता जाऊ दे, आता तुम्हाला बरं नाही ना, तुम्हाला पण कसं तरी होतंय. मग आम्ही तिकडे गेलो तर अजून काय ना बाई झालं तर काय करावं? हा म्हणून नको, कॅन्सल करून टाकतो आम्ही. हो नको जायला, जाऊ दे. मग आजी ऐका ना, तुम्हाला काहीतरी सूप बीप करून आणू का?
हा हा आण ग, सूप करून आण, आण आण, चांगलं करून आण हा.
हो बरं आणते. हा हा आणते. आजीला काय झालं बाई? जाऊ दे बाई, सूप करून आणते त्यांना पटकन. ऐका ना, उठा की, मी सूप बनवले. हा थोडंसं पिऊन घ्या, म्हणजे थोडं बरं वाटेल तुम्हाला. हे धरा.
चमचा का? हा, चमचा नाही आणला बाई, विसरले आज. गरम आहे बरं का. हा, थांबा, चमचा आणते. हा, आणते आणते. आता नाही गेले. हा, काय म्हणताय?
ए, ऐकली का?
बोला की.
अगं तुला माहित आहे का, आजी ना नाटकं करत होती. आजीला जेवायला यायचं होतं हॉटेलमध्ये, म्हणून ती चक्कर येते म्हणून नाटकं करत होती.
हा, मग आजी वय
आणि गोळ्या घेतली नाही, काय नाही, एकही गोळी घेतली नाही तिनं.
माय, मला वाटलंच होतं असंच काय तर करतील त्या. हा, मग म्हणून नाटकं करत होते वय.
तुला म्हणत होतो मी नाटकं करायला तिनं म्हणून. मग
काय बाई, हॉटेलमध्ये जेवायला जायचं बघ राहून गेला असं ते.
मला माहित आहे माझी आजी कसली आहे ती.
हा, त्याला काय होतं काय माहित बाई नाटकं करायला.
पहिल्यापासून मला लहानपणापासून माहित आहे मला, लय नाटकं करते ती.
विचारते जाऊन आता आजीला आज का केलं त्या.
तू येडपट उगत जाते तिच्या कुठल्या गोष्टीत बळी पडते.
मग आम्ही किती जीव लावतो त्यांना आणि ह्या असं करतात. आता त्यांना जाऊन बोलतेच मी आता.
मग जाऊन विचार तिला, आम्हाला जाऊन द्यायला गेली काय नाही गेली.